शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी पांडुरंग आसबे, Varsha Agro कंपनी प्रतिनिधी. तर आज आपण Dattatray Sahebrao Bhosle, राहणार सरकोली, तालुका पंढरपूर यांच्या द्राक्षाच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर आपले Varsha ॲग्रोचे जे प्रोडक्ट त्यांनी वापरले आहेत ते आपण जो काही त्यांना अनुभव आहे Varsha Agro प्रोडक्ट आणि Varsha Agro कंपनीबद्दल ते आपण एक थोडक्यात 2 मिनिटासाठी मनोगत आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. नमस्कार.
नमस्कार,
नमस्कार.
मी Dattatray Sahebrao Bhosle, मुक्काम पोस्ट सरकोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. माझ्याकडे एकूण 11 एकर द्राक्ष बागेत क्षेत्र आहे आणि गेल्या 3 वर्षापासून मी Varsha Agro या कंपनीच्या प्रोडक्टशी जोडलं गेलेलो आहे. तर मला या <clears throat> व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एकच विनंती करायची आहे की तुम्ही कोणाचे प्रोडक्ट वापरता, कुठले प्रोडक्ट वापरता, त्याचे रिझल्ट काय आहेत हे आपण अतिशय बारकाईनं बघितलं पाहिजे.
बरोबर.
कारण हल्लीच्या काळात एवढ्या कंपन्यां एवढं सगळं प्रोडक्ट आलेत, शेतकऱ्यांना कुठल्याही कशाच्याही नावाखाली ते प्रोडक्ट खपवले जातात आणि आवाचे सव्वा किमती देऊन
बरोबर. आर्थिक बजेट बी तिथे
आणि <clears throat> त्याचे रिझल्ट पण त्या पद्धतीनं आले पाहिजेत.
बरोबर.
तर आता बाग छाटल्यानंतर आपण घड जिरण्यासाठी जी औषधं वापरतो, घड जिरू नयेत म्हणून, तर ह्यासाठी आम्ही बाकीची केमिकल्स कुठलीच वापरत नाही.
बरं.
परंतु Varsha ॲग्रोचे मॅक्झी फ्रूट असेल, सुपर विटमॉल असेल किंवा मॅक्झिविटा एल ग्रीन असेल, फ्रुटफुल असेल, मायक्रो DF असेल, ह्या प्रोडक्टचा आम्ही या रेंजची वापर करून आम्ही घडांची ताकद वाढवतो आणि घडांना जिरण्यापासून वाचवतो.
फ्रूटफुल असेल, मायक्रो DF असेल, घडाची साईज असेल.
त्यानंतर पाकळी सुटण्यासाठी सुपर सोनाकाला आम्ही कधी प्रिब्लमचा जीए देत नाही, तर आम्ही Varsha ॲग्रोचं मॅक्सी रिच आणि मॅक्सी फ्रूट हे दोन प्रोडक्ट 1.5-1.5 मिलियन वापरतो.
बरं. बरं. हां.
आम्हाला प्रिब्लममध्ये घडाई लांबी चांगली मिळते. त्यानंतर डीप असेल त्यावेळेस सुपर विटमॉल सारखा प्रोडक्ट आहे, मॅक्सी रिच सारखा प्रोडक्ट आहे. आणि Varsha ॲग्रोचे एक वैशिष्ट्य म्हणजे सगळे प्रोटीन चिलेटेड मटेरियल येते यांचं. म्हणजे अगदी कॉम्बी असू द्या तर 3 प्रकारच्या कॉम्बी येतात यांच्या.
मॅक्सिचिल प्रिब्लूम येतं, मॅक्सिचिल फ्लावरिंग येतं आणि मॅक्सिचिल व्हरायजन येतं.
करायचं नाही.
तर प्रिब्लूम अवस्थेत द्राक्ष बागेला कुठल्या अन्नद्रव्याची गरज जास्त आहे ते प्रिब्लूममध्ये वाढवून टाकलेलं आहे मॅक्सिचिल प्रिब्लूम कॉम्बीमध्ये.
हं. बरोबर.
मॅक्सिचिल फ्लावरिंगमध्ये कशाची गरज आहे, समजा झिंकची जास्त गरज आहे तर तिथे झिंक जादा वाढवून दिलेला आहे.
बरोबर. तिथं कॉपरलेस केलेलं आहे आपण फ्लॉवरिंग.
आणि मॅक्सिचिल व्हरायजन त्या टायमिंगला पण मण्याला पाणी फिरताना कुठल्या अन्नद्रव्याची जास्त गरज आहे ते त्यात वाढवून दिलेलं आहे.
हं. बरोबर.
त्यामुळं एक ती एक कॉम्बी पहिल्यापासून शेवटपर्यंत घेण्यापेक्षा मला वाटतं ह्या 3 टप्प्यात कॉम्बी घेतलं तर आपल्याला चांगले रिझल्ट मिळते.
हं.
आणि 2-3 स्प्रे घेण्यापेक्षा एका स्प्रेमध्ये आपलं काम भागून जातं.
बरं.
एका दुसरा स्प्रे घेतला तर आपलं सगळ्या मायक्रोन्युट्रिएंटच्या डिफिशियन्सी निघून जातं.
हं.
आणि हे झालं मायक्रोन्युट्रिएंटबद्दल. आणि त्यांचं जर मॅक्सिचिल झिंक असेल, प्राईम असेल, AC 18 कॅल्शियमचा सोर्स असेल, AC 24 असेल कॅल्शियम, आणि AC 18मध्ये कॅल्शियम बोरान आहे, बोरिक ॲसिड असेल, चांगल्या पद्धतीचे मॉलिक्युल Varsha Agroचे मला वाटले.
S18 असेल, S24, मॅग्नेशियम, कॉन्फिगर असेल.
आणि माझा खर्च जवळजवळ मागच्या 3 वर्षापूर्वी जो होता त्याच्यापेक्षा 30% बचत माझी खर्चात झाली वर्षा.
म्हणजे खर्चात बचत आणि उत्पन्नात वाढ.
हां, आणि उत्पन्नात वाढ म्हणजे मी गेले 3 वर्ष झालं एक्सपोर्टमध्येच काम करतो आणि प्रत्येक वर्षी माझा एक्सपोर्ट चांगल्या दरानंच होतो.
बरं. हं.
आणि क्वालिटी पण आफ्टर हार्वेस्टिंग जे शेल्फ लाईफ असतं ते शेल्फ लाईफसुद्धा चांगल्या पद्धतीनं राहतं.
हं.
म्हणजे मी कुठल्याही स्टेरॉइडचा किंवा सिंथेटिक अमायनो ॲसिडचा वापर न करता सुद्धा माझी द्राक्षबाग, माझी घड अतिशय चांगल्या पद्धतीनं मी उत्पादन करू शकतो.
हं.
आणि Varsha Agroबद्दल मला बोलायचं झालं तर अतिशय चांगल्या कंपनीसंग मी जोडले गेलो.
बरं.
आणि Varsha Agroचीच एक दुसरी चाइल्ड कंपनी म्हणू आपण, Oasis agro consultancy म्हणून अनिल दादा मेत्री मला मार्गदर्शन करतात.
हं.
मला काय शंका आली, मला काय वाटलं, मी त्यांना डायरेक्ट फोन करून विचारतो किंवा त्यांच्या मीटिंग असतात त्या मी जॉईन करतो ऑनलाईन.
बरोबर.
आणि प्लॉटवर पण दादा आधीमध्ये येऊन जातात.
हं.
तर अतिशय चांगल्या पद्धतीनं आमचं शेतकऱ्यांचं Varsha Agro बरोबरचं जे नातं आहे ते वरचेवर आमचं सुधरतच आहे, इम्प्रूव्ह होत आहे. आणि प्रोडक्ट पण त्यांनी चांगले दिलेले आहेत. यापुढेही अजून संशोधन करून चांगल्या पद्धतीचे प्रोडक्ट शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करावं अशी मी आपल्या माध्यमातून सर्व शेतकऱ्याच्या वतीने विनंती करतो. तुम्ही इथं आलात, आमच्या बागेला भेट दिली, त्याबद्दल धन्यवाद मानतो. नमस्कार.
नमस्कार. एकंदरीत तुम्ही varshaagro आणि varshaagro प्रोडक्टबद्दल समाधानी आहात?
हो, 100% सांगा.
इतर शेतकऱ्यांना बी वापरण्यासाठी?
हो, इतर शेतकऱ्यांना पण मी सांगेन की बाबा तुम्हाला जर खर्चात बचत करायची असेल तर कुठल्याही प्रकारचं स्टेरॉइड Varsha Agroच्या शेड्यूलमध्ये येत नाही.
हं. बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे नायट्रेट नायट्रोजन फार कमी प्रमाणात Varsha Agro शिफारस करते.
बरोबर.
त्यामुळे जे डावणीसारखे किंवा थ्रिप्स ह्या जी काय अडचणी आहेत त्या शेतकऱ्यांच्या पुढं, ह्या अडचणीतून पण आपण यशस्वीरित्या बाहेर पडू शकतो. कारण जे काय करायचं आहे आपल्याला ते स्टँडर्ड पद्धतीनं केलं जातं इथं.
बरोबर.
अतिशय एक उच्च कोटीची बागेतली प्रॅक्टिस आहे Varsha ॲग्रोची, OSS ॲग्रोची. त्यामुळं आपण त्यांची जास्तीत जास्त जोडलं तर आपण चांगल्या पद्धतीने ह्यात पैसे मिळवू शकतो.
एकंदरीत तुम्ही Varsha Agro कंपनी आणि प्रोडक्टविषयी समाधानी आहात?
येस, 100%.
धन्यवाद.